Geo Marathi, ते धडक ते धडक.
नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता: ST स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. लग्न बस्त्याची खरेदी करायचे आणि आपल्या प्रियजनांना दर्जेदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचा आहे, तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉलमध्येच आपली खरेदी करा. बालाजी फर्निचर मॉल, लग्न बस्त्याचे माहेरघर. पत्ता: भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यात कस्तुरी महिला फाउंडेशनच्या वतीने जंगी नियोजन करण्यात आलंय. जागतिक महिला दिनानिमित्त विट्यात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलंय. त्यानुसार 8 मार्च रोजी पिंक वॉकथॉन आणि 9 मार्च रोजी सांस्कृतिक सोहळा संपन्न होणार आहे. तरी विटा परिसरातील महिलांनी या अनोख्या सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन कस्तुरी महिला फाउंडेशनच्या वतीने करण्यात आलंय.
नमस्कार. प्रथमतः सर्व विटेकर महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रथमतः विटामध्ये महिलांनी महिलांसाठी घेतलेली हे पहिला कार्यक्रम आहे पिंक वॉकेथॉन. यामध्ये सर्व विटेकर महिलांनी सहभाग घ्यावा आणि तो तुम्ही घेतलेला आहे आणि हा फक्त तुमच्यासाठी आहे, तुमच्यातील आनंद जागृत करण्यासाठी आहे. तो दिवस तुमच्यासाठी आहे, तो तुम्ही साजरा करावा यासाठी आहे. उद्या सकाळी 5:30 वाजता आदर्श महाविद्यालय मायणी रोड इथून हा आपण चालू करत आहे वॉकेथॉन छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत, तिथून परत परत आदर्श महाविद्यालयापर्यंत असं आपलं राहणार आहे. प्रत्येक महिलांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं. त्याचप्रमाणे 9 तारखेला आई आणि मुलगी यांचा फॅशन शो आणि ग्रुप डान्स आणि सोलो डान्स असे आपण ठेवलेले आहेत. सर्व महिलांनी सहभागी व्हावं. आम्ही येतोय उद्या सकाळी 5:30 वाजता, तुम्हीही यावं. 9 तारखेलाही तुम्ही सर्वांनी भाग घ्यावं. फक्त हे तुमच्याचसाठी आहे, तुमच्या आनंदासाठी आहे. धन्यवाद.
विट्यात कस्तुरी महिला फाउंडेशनच्या वतीने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानुसार शनिवार 8 मार्च रोजी सकाळी 5:30 वाजता मायणी रस्त्यावरील आदर्श महाविद्यालयापासून छत्रपती शिवाजी महाराज चौक ते पुन्हा आदर्श महाविद्यालयापर्यंत पिंक वॉकथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून महिलांनी या स्पर्धेत गुलाबी रंगाची साडी परिधान करून आपला सहभाग नोंदवावा असे आवाहन कस्तुरी फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले आहे. या स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या महिलांना प्रशस्तीपत्र तसेच विजेत्या स्पर्धकांना बक्षीस दिले जाणार आहे. तर 9 मार्च रोजी मायणी रस्त्यालगत असणाऱ्या आदर्श महाविद्यालय येथे सायंकाळी 4 ते 7 या वेळेत सांस्कृतिक सोहळ्याचे नियोजन करण्यात आले आहे. यामध्ये पारंपरिक नृत्य, fashion show, solo dance, group dance अशा बहारदार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये विजेत्या स्पर्धकांना ट्रॉफी आणि प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. तरी विटा परिसरातील महिलांनी या अनोख्या सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन कस्तुरी महिला फाउंडेशनच्या वतीने करण्यात आलंय. गव्हर्नमेंट HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007.
Geo Marathi, ते धडक ते धडक.